नमस्कार. महाराष्ट्र सांस्कृतिकदृष्ट्या समृद्ध राज्य आहे. इथं सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक, राजकीय संस्कृतीबरोबरच इथली कार्यसंस्कृतीसुद्धा समृद्ध आहे. कार्यसंस्कृतीची समृद्धी वाढवण्यात राज्य शासनाचा सामान्य प्रशासन विभाग तसंच इतर विभागाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांचं महत्त्वाचं योगदान राहिलं आहे. राज्यातल्या शासकीय, निमशासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांच्या सर्वच संघटनांनी राज्यात कार्यसंस्कृती रुजवण्यात महत्त्वाचं योगदान दिलं आहे. राज्याच्या सामान्य प्रशासन विभागानं आयोजित केलेल्या टेकवारीच्या माध्यमातून राज्याला कार्यसंस्कृतीची मुळं अधिक खोलवर रुजतील, राज्याचं मनुष्यबळ अधिक तंत्रकुशल, गतिमान, पारदर्शक आणि जबाबदार होईल असा विश्वास मला वाटतो. आज काळानुरूप तंत्रज्ञानात आणि कार्यस्थळांच्या परिस्थितीत वेगाने बदल होत असताना प्रशासकीय कामकाज अधिक गतिमान व्हावं, कर्मचाऱ्यांच्या ताणतणावांचं व्यवस्थापन योग्य पद्धतीनं व्हावं, यातून तणावरहित कार्यपद्धतीला प्रोत्साहन मिळावं, कर्तव्याप्रती बांधिलकी वाढावी अशा अनेक उद्दिष्टांच्या पूर्ततेसाठी ही टेकवारी उपयुक्त ठरेल. टेकवारीमध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता, ब्लॉकचेन, सायबर सुरक्षा यासारख्या तंत्रज्ञानांबाबत मार्गदर्शन तसंच तणाव व्यवस्थापन, आरोग्यदायी जीवनशैली, ध्यानधारणा याबाबत कार्यशाळा आयोजित केल्या आहेत. विविध क्षेत्रातील चोवीस स्टार्टअप्सचं सादरीकरण होत आहे. निवड झालेल्या कल्पनांना पंधरा लाख रुपयाचं सहाय्य केलं जाणार आहे. ही बाब निश्चित कौतुकास्पद आहे. टेकवारीत मंत्रालयीन व क्षेत्रीय स्तरावरील अधिकाधिक अधिकारी कर्मचाऱ्यांनी आपापल्या जबाबदाऱ्या सांभाळून उपस्थित राहावं असं आवाहन मी या निमित्तानं करतो. पुन्हा एकदा या नव उपक्रमासाठी शुभेच्छा देखील देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.